कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गट शिवसेनेचा गड मजबूत ठेवण्यासाठी अनेक निष्ठावंत शिवसैनिक कोणत्याही आमिषाला बळी न पडता पक्ष संघटना मजबूत करण्यात भर देत असताना उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत या नेतृत्वाच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होत अलिदुर्गम भागातील गारमाळ येथील आदिवासी समाज बांधवांनी ठाकरे गट शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. तर गारमाळ येथील आदिवासी समाज बांधवांचा जाहीर पक्षप्रवेश शिवसेनेच्या मध्यवर्ती कर्जतमध्ये शिवालय कार्यालयात पार पडला असून याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती पंढरीनाथ राऊत, युवा सेनेचे विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, शिवसेना खालापूर संपर्क प्रमुख उमेश गावंड, उपतालुका प्रमुख दिनेश खाडगे, विभाग प्रमुख कल्पेश पाटील, युवा सेना उपतालुका अधिकारी अंकुर बामणे, रोहित बामणे आदी प्रमुखांसह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Karjat Live समाधान दिसले, खालापूर.